महायुतीचा लोकसभेला दारुण पराभव झाला, त्याच महायुतीचं विधानसभेत मात्र जोरदार कमबॅक झालं. पण विधानसभेत भरघोस यश महायुतीच्या पदरात पडल्यानंतर महायुतीत मात्र काहीही ताळमेळ राहिला नाहीये. सत्तेसाठी महायुतीत रस्सीखेच सुरू आहे आणि यात शिंदे आणि फडणवीसांमधील असणारी नाराजी अवघ्या महाराष्ट्राला माहितीये. त्यामुळे मागील काही दिवसांपासून भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील दुरावा वाढतच चाललाय, तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट आणि भाजप यांच्यातील जवळीक वाढत चालली अशी चर्चा आहे. दरम्यान फडणवीसांना uddhav thackeray यांच्यासोबत पुन्हा युती करणार का असं विचारलं असता त्यांनी सूचक शब्दात त्याचं उत्तर दिलंय. त्यांच्यासोबत युती करण्याची शक्यता फडणवीसांनी फेटाळून लावली आहे. शिवाय उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटण्यामागं आणि शिवसेनेत दोन पक्ष होण्यामागं फडणवीसांनी ठाकरेंना केलेला तो एक कॉल आहे, याबद्दल खुलासा देखील devendra fadnavis यांनी केला आहे. यातून हेच समजतंय की फडणवीसांच्या त्या एका कॉलमुळेच ठाकरेंची सध्या ही अवस्था झाली आहे. पण तो कॉल नेमका कोणता, devendra fadnavis नेमके काय म्हणाले, त्या एका कॉलमध्ये नेमकं काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे या आजी माजी मुख्यमंत्र्यांमध्ये कोल्ड वॉर सुरू असल्याच्या चर्चा आहेत. याच दरम्यान devendra fadnavis आणि uddhav thackeray या आजी माजी मुख्यमंत्र्यांमधील अंतर कमी होऊ लागलंय अशा देखील चर्चा आहेत. पण मुख्यमंत्री आणि uddhav thackeray यांची जवळीक वाढतीये ही काय अफवा वगैरे नाहीये, तसे निदर्शनं पण समोर आली आहेत. त्यामुळे आता ठाकरे आणि फडणवीस पुन्हा एकत्र येतील अशा चर्चांनी माध्यमांमध्ये जोर धरला होता आणि पत्रकारांना संधी मिळताच उद्धव ठाकरेंसोबत पुन्हा युती करणार का असा प्रश्न फडणवीस यांना एका मुलाखतीदरम्यान विचारण्यात आला. पण यावर फडणवीसांनी मोजक्या शब्दात विचारपूर्वक उत्तर दिलंय. पण फडणवीसांच्या मोजक्याच उत्तरामधून uddhav thackeray किंवा शरद पवार यांच्यासोबत सध्या तरी युती करण्याची किंवा हात मिळवण्याची शक्यता मुख्यमंत्र्यांनी फेटाळून लावली आहे. पण ठाकरेंसोबत बिघडलेले संबंध आता मात्र चांगले झाले आहेत याची देखील कबुली फडणवीसांनी दिली आहे. ते म्हणतात, पाच वर्षांमधील अनुभवातून मी एक गोष्ट शिकलो, एखाद्या गोष्टीला नाही म्हटलं म्हणजे ती गोष्ट नाहीच होणार असं नाही. विरोधी पक्षात असलेल्या uddhav thackeray आणि शरद पवारांसोबत माझे संबंध कधीच वाईट नव्हते असं फडणवीसांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्राच्या राजकारणात एक काळ असा होता की विरोधकांना शत्रू समजलं जात होतं, पण मी पुन्हा मुख्यमंत्री झालो तेव्हाच एक गोष्ट स्पष्ट केली होती, मी इथे बदल घडवण्यासाठी आलो आहे, बदला घेण्यासाठी आलेलो नाही. मला संवाद कायम ठेवायचा आहे, माझं लक्ष विकासावर आहे, विरोधकांसोबत माझे चांगले संबंध आहेत, आम्ही आजही एकमेकांशी फोनवर बोलतो असं देखील फडणवीसांनी सांगितलं. शिवाय uddhav thackeray यांच्यासोबत झालेल्या बंद दाराआडच्या चर्चेत अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याचा कोणताही फॉर्म्युला ठरला नव्हता. उलट uddhav thackeray यांनी माझ्याकडे अडीच वर्षांसाठी मुख्यमंत्रीपद देण्याची मागणी केल्यानंतर मी अमित शहा यांच्याशी बोललो, तेव्हा अमित शहा यांनी uddhav thackeray यांचा हा प्रस्ताव सपशेल फेटाळून लावला होता असा दावा करतानाच uddhav thackeray यांना मी उपमुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली होती असा गौप्यस्फोटही केला आहे. तसंच uddhav thackeray युतीतून का बाहेर पडले याचं कारणही त्यांनी स्पष्टपणे दिलंय. यासोबतच फडणवीसांनी एक मोठा खुलासा केलाय. ते म्हणतात, उद्धव ठाकरेंनी योग्य वेळी माझा कॉल उचलला असता तर दोन पक्षांमध्ये फूट पडलीच नसती. ठाकरेंनी योग्य वेळी माझा कॉल घेतला असता तर आत्ताची परिस्थिती वेगळीच असती असं फडणवीस म्हटल्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांनी जोर धरलाय. त्यामुळे शिवसेना फोडण्यात devendra fadnavis यांचा हात आहे अशा चर्चा आतापर्यंत होत्या, पण आता त्या चर्चांवर स्वतः फडणवीसांनीच कबुली दिली आहे असं म्हणायला हरकत नाही. पण तो एक फडणवीसांचा फोन ठाकरेंनी उचलला नसल्याने ठाकरेंच्या हातून शिवसेना पक्ष गेलं, पक्षाचं चिन्ह गेलं आणि आजपर्यंत अनेक मातब्बर नेते मंडळी देखील ठाकरेंची साथ सोडून गेलीत. कदाचित जर ठाकरेंनी जर तो फडणवीसांचा केलेला कॉल उचलला असता तर आज ठाकरेंची ही अवस्था झाली नसती असं बोललं जातंय. पण आम्ही एकमेकांचे फोन घेतो असं सांगत फडणवीसांनी ठाकरेंसोबत आता त्यांचे संबंध सुधारले असल्याचं देखील सांगितलं आहे. राजकारणात कोणीही कोणासोबत जाऊ शकतो हेच गेल्या पाच वर्षात मी शिकलोय, पण सध्याची परिस्थिती पाहता मला शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आणि ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती करण्याची कोणतीच शक्यता दिसत नाही असं देखील फडणवीस यांनी स्पष्टपणे बोलून दाखवले. पण या सर्वांमधून ठाकरेंचा पत्ता कट करण्यामागं फडणवीसांचाच हात असल्याचं सध्या तरी स्पष्ट होतंय. यावरून तुम्हाला काय वाटतं? पुढच्या काळात ठाकरे आणि फडणवीस यांच्यात निर्माण झालेली पोकळी पुन्हा भरेल का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.